हवामान बदलाच्या परिस्थितीत शेतीपद्धतीत काही मूलभूत बदल करणे आता गरजेचं झालं आहे. प्रत्येक हंगामात चांगल्या उत्पादनासाठी शेतकऱ्यांची भिस्त पाण्यावर असते. बदलत्या हवामानात तीव्रतेने पाण्याची समस्या निर्माण होत आहे. ठिबक सिंचनाद्वारे पाण्याची बचत होऊन पिकांना योग्य प्रमाणामध्ये पाणी दिले जाते. पाण्याचे नियोजन कसे करावे याबाबत मार्गदर्शन करण्यास आज उपस्थित आहेत फिनोलेक्स प्लासन प्रायव्हेट लिमिटेडचे डायरेक्टर सुनिल पाटील सर.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुनील पाटील, फिनोलेक्स प्लासन या जागतिक दर्जाच्या कंपनीत मी डायरेक्टर मार्केटिंग आहे. टेक्निकल क्षेत्रात गेली 30 वर्ष कार्य केल्यानंतर मी आता हा पोर्टफोलिओ मागील 3 वर्ष सांभाळत आहे. सध्याची जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीत आपण पाणी व्यवस्थापन कसे करावेत, दुष्काळाची जी परिस्थिती आहे त्यात पाणी व्यवस्थापन कसे करावेत या विषयावर मी आज ॲग्रोवर्ल्डच्या माध्यमातून आपल्याशी थोडा संवाद साधणार आहे. आपणा सर्वांस माहिती आहे, दुष्काळाची परिस्थिती यावर्षी खूप गंभीर होती. पर्जन्यमान सरासरीपेक्षा खूप कमी झालं होतं आणि अशा पर्जन्यमानात पिकं कशी जगवायची हा एक मोठा गंभीर विषय असतो. जेव्हा पाण्याची आवश्यकता ही आपल्या ज्या पारंपरिक पद्धती असतात पाणी द्यायचा त्यातून भागू शकत नाही, त्यावेळेला आपल्याला काहीतरी नवीन यंत्रणा वापर करणं आवश्यक असतं. ठिबक सिंचन हे सर्वांना माहीत आहे. हे अद्ययावत असं एक यंत्रणा आहे जी पाण्याची बचत खूप मोठ्या प्रमाणात करते. 50% जास्त पाणी ठिबक सिंचनाच्या माध्यमातून बचत होऊ शकतं. पाणी अतिशय कमी उपलब्ध आहे. अगदी काही लोक टँकरने पाणी आणून त्यांच्या ज्या बागा आहेत, शेतं आहेत ते जगवायचा प्रयत्न करत आहेत आणि अशात आपण जे आहे खूप जास्त महाग अशी यंत्रणा लावण्यासाठी सुद्धा इच्छुक नसाल हे नक्कीच असणार आहे. कारण यंदा ज्या पद्धतीचे हंगाम राहिले आहेत ते उत्तम राहिले नाही आहेत आणि शेतकऱ्यांकडे या सगळ्या यंत्रणांसाठी खर्च करण्याची जी कुवत आहे थोडी कमी झालेली आहे. अर्थातच या सर्व परिस्थितीतून आपल्याला मार्ग काढून कमी खर्चात चांगल्या पद्धतीचं ठिबक सिंचन कसं करता येईल या विषयावर मी सांगतोय. फिनोलेक्स प्लासन कंपनीने या सर्व गोष्टींचा बाबींचा विचार करून एक नवीन ड्रीप लाईन तयार केलेले आहे, ज्याचं नाव आम्ही ND असं ठेवलेलं आहे. हे न्यूली डेव्हलप प्रॉडक्ट आहे आणि हे न्यूली डेव्हलप प्रॉडक्ट जे आहे ते कमी जाडीचं, पण यातले जे सर्व घटक आहेत ते आपल्या नॉर्मल जे ड्रीप इरिगेशन सिस्टम असते, नॉर्मल जी नळी असते, इनलाईन असते, त्या इनलाईन सारखेच ठेवलेले आहेत. जे ISI नळी असते त्यातला जो ड्रिपरचा प्रवाह आहे, ड्रिपरची युनिफॉर्मिटी आहे आणि बाकीच्या सर्व ज्या बाबी आहेत त्या तशाच ठेवून फक्त नळीची जाडी कमी करून ती स्वस्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून परिपूर्ण असं ठिबक सिंचन कमीत कमी किमतीत शेतकऱ्यांना उपलब्ध होऊ शकेल. आणि जे आता सद्यस्थितीला शेतकऱ्यांचा जो विषय आहे, कमी पैशात कमी पाण्यात हे पीक जे आहे त्याचं संवर्धन कसं करायचं, ते वाचवायचं कसं, तर याचं जे सोल्युशन आहे ते नक्कीच आपल्याला मिळू शकेल. पिकाचा अंतरानुसार, ओळीतील अंतरानुसार साधारण 10 ते 15,000 एकरी खर्चामध्ये या यंत्रणेतून आपल्याला जे आहे ठिबक सिंचन यंत्रणा लावता येईल. आणि जी ठिबक सिंचन यंत्रणेचे जे फायदे आहेत, सर्वच्या सर्व फायदे, जसे की पाण्याची बचत असेल, उत्पन्नात वाढ आहे, तणाचा जो प्रादुर्भाव आहे तो कमी होतो, या सर्व बाबी या यंत्रणेमध्ये ISI मार्कसारख्याच आहेत. फक्त जाडी कमी असल्यामुळे आपण कोणत्या प्रकारचा घटक निवडतोय त्यानुसार त्याचं आयुष्य जे आहे, त्याची जी कार्य करण्याची क्षमता जी आहे ती 3 ते 7 वर्ष अशी असते. काही घटक 3 वर्ष, काही घटक 5 वर्ष आणि काही घटक त्यापेक्षाही जास्त वर्ष चालू शकतात. तर ही अशी अद्ययावत, परिपूर्ण पण कमी खर्चातली यंत्रणा फिनोलेक्स कंपनीने आपल्यासाठी आणलेली आहे. या यंत्रणेसोबतच एक महत्त्वाची जी गोष्ट आहे की खतं जी आहेत ती सुद्धा आपल्याला उत्तम पद्धतीने देता येतील आणि त्यासाठी युरोपियन बनावटीची विद्राव्य खतं जे अतिशय कमी मात्रेत आपल्याला लागतात ती खतेसुद्धा आम्ही मार्केटमध्ये उपलब्ध करून दिलेली आहेत. ही जी ड्रिप यंत्रणा मी आपणास सांगतोय, या यंत्रणेमध्ये एक महत्त्वाचा जो विषय आहे की आपल्याकडे अगदी टँकरने 5000 लिटर जरी पाणी असेल तरी ही यंत्रणा वापरून आपण आपल्या पिकाचं नियोजन आणि संवर्धन नक्कीच करू शकाल. आपण कमी पाण्यात या ND टेक्नॉलॉजीचा जो वापर आहे तो कमी करून कमीत कमी खर्चात आपल्या पिकाचं संवर्धन करावं, उत्पन्न चांगलं घ्यावं आणि चांगलं जलव्यवस्थापन करून समृद्धीकडे जावं या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी AGROWORLD यूट्यूबला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.